प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं, ज्यामध्ये आपलं कुटुंब आणि आपण सुखासमाधानानं राहावं. तर तुमचं हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी रे developers and projects L L P घेऊन आले आहेत विवांता सिटी हा भव्य आठ एकर मधील कलेक्टर एन ए एकशे अकरा प्लॉटचा प्रोजेक्ट. तर हा प्लॉट कलेक्टर एन ए असल्यामुळे तुमचे सेपरेट सातबारा आणि सेपरेट खरेदी खत होणार आहे. बरोबरच club house, garden, children's play area, senior sit out अशा सर्व प्रकारच्या बत्तीस हजार स्क्वेअर फूट मधील अम्युनिटीज प्लॉटिंगमध्ये पूर्ण झालेल्या आहेत. पूर्ण प्लॉटला वॉल कंपाऊंड, प्रत्येक प्लॉट समोर सिमेंट कॉन्क्रीटचे रोड, प्रत्येक प्लॉटसाठी सेपरेट लाईट आणि पाण्याचे कनेक्शन दिलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्लॉटिंगमध्ये पाण्यासाठी स्वतंत्र विहीर आहे, म्हणजे पाण्याची चिंताच मिटली. पुण्याजवळील सर्वात स्वस्त एन ए प्लॉट आता तुम्ही खरेदी करू शकता, तोही बँक लोनसह. तर हा प्लॉट सोलापूर हायवे लगत असून प्लॉट पासून अगदी पाच kilometre M I D C झपाट्याने विकसित होतीये, ज्यामध्ये बऱ्याच कंपनी चालू झाल्या आहेत. त्यामुळे तुमची आजची गुंतवणूक भविष्यात तुम्हाला चांगलाच परतावा मिळवून देणारी ठरणार आहे. प्लॉट पासून जवळच सीबीएसई पॅटर्न असलेले स्कूल आणि कॉलेज अगदी हाकेच्या अंतरावर आहेत. तर हा असा प्लॉट आहे तरी कुठे? तर हा प्लॉट निसर्गाच्या सानिध्यात हडपसर पासून तीस मिनिटांच्या अंतरावर भांडगाव खोर एम I D C जवळ खोर या ठिकाणी आहे. तर या प्लॉटची किंमत ओनरने फक्त सात लाख नव्याण्णव हजार प्रति गुंठा सांगितली आहे. त्याचबरोबर तुमचे सत्तर टक्क्यांपर्यंत बँक लोन होत आहे, सेपरेट सातबारा आणि सेपरेट खरेदी खत होत आहे. त्यामुळे हा प्लॉट घेण्याची संधी अजिबात सोडू नका. लगेचच समोर दिसत असलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा आणि हा प्लॉट बुक करा. आणि हो, हा व्हिडिओ पाहून पाडव्यापर्यंत कॉल करून तुम्ही प्लॉट बुक केला तर शंभर टक्के स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फ्रीमध्ये होणार आहे. तर हा पाडवा आपल्या हक्काच्या प्लॉट सोबत.